महाराष्ट्र अँड गोवा बार काउन्सिलचे चेअरमॅन ॲडव्होकेट अमोल सावंत यांचा सत्कार. महाराष्ट्र अँड गोवा ॲडव्होकेट बार काउन्सिलच्या चेअरमॅनपदी नुकतीच ॲडव्होकेट अमोल सावंत यांची निवड झाल्याबद्दल अहिल्यानगर येथे त्यांचा सत्कार सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी मोहटादेवी देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट विक्रम वाडेकर यांच्या हस्ते तसेच ॲडव्होकेट पंकज खराडे, ॲडव्होकेट सागर वावळ, ॲडव्होकेट प्रसाद गर्जे आणि ॲडव्होकेट प्रल्हाद खंडागळे यांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट अमोल सावंत यांना पुष्पगुच्छ व शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमात बोलताना मान्यवरांनी सांगितले की ॲडव्होकेट अमोल सावंत यांच्या नेतृत्वाखाली बार काउन्सिलची कामकाज पद्धती अधिक प्रभावी होईल. वकील बांधवांच्या न्यायासाठीच्या लढ्यात त्यांचे योगदान लक्षणीय ठरेल. सत्काराला प्रतिसाद देताना ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी सांगितले की ही जबाबदारी माझ्यासाठी सन्मानासोबतच मोठे कर्तव्य आहे. महाराष्ट्र व गोव्यातील वकिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि न्यायालयीन व्यवस्थेतील सकारात्मक बदलांसाठी मी प्रयत्नशील राहीन. मान्यवरांनी यावेळी वकिलांचे हित जपणारे ठोस निर्णय घेण्याची व ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट लागू करण्यासाठी तातडीने प्रयत्न करण्याची मागणी मांडली. यावर सकारात्मक प्रतिसाद देताना ॲडव्होकेट अमोल सावंत यांनी ही मागणी न्याय असून त्याबाबत लवकरच ही पुढील कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले. त्यांनी पुढे सांगितले की बार काउन्सिलच्या माध्यमातून वकिलांच्या सुरक्षेसाठी तसेच व्यावसायिक सन्मान व न्याय मिळवून देण्यासाठी मी पूर्ण ताकदीने प्रयत्न करणार आहे. वकिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांचे निराकरण करण्यासाठी ठोस पावले उचलले जातील. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.